रामकृष्ण हरी सगळ्यांना. आता दाखवते कामाची गोष्ट. इकडे दिसत आहेत ते भांडे आणि वरती दाखवते पुन्हा भांडे. आता असा प्रश्न पडतो, सरकारने सगळे शोध लावले पण या भांड्यावर काही परमनंट इलाजच काढला नाही. तुम्ही म्हणाल डिशवॉशर काढलं ना, ते पण आपल्यासाठी नाही आहे डिशवॉशर. मिडल क्लास आपण साधे सिंपल गृहिणीला तर दिवसभरातले चार तास भांडे घासण्यातच जातात आणि माझे तर खरंच जातात. आता तुम्ही म्हणाले एवढे भांडे कशाला साठवले, या गोंडस पिल्लाला असं लागलं होतं आणि त्यामुळे मी कुठलंच काम केलं नाही, फक्त त्यावर लक्ष दिलं. तर तो सारखा रडायचा, त्याला हळद लावली होती, नंतर दवाखान्यात पण घेऊन गेलो, खूप रक्त निघालं होतं. आणि आता पुन्हा मी पटपट पटापट घास घासून घेते भांडे. आता भांडे घासण्यात खरंच खूप वेळ जातो. तुम्हाला जर पटपटापट घा भांडे घासून घेत होते, असं काही क्लीन करून ठेवलं होतं, असं सगळं साफसफाई केली तर बरं वाटतं. आणि आता पुन्हा विचार करायचा संध्याकाळी स्वयंपाकाला काय, त्यावरच अर्धा तास घालवायचा, असं माझं रोजचं ठरलेलं आहे. आणि तुम्ही जर यातलेच असाल तर काही हरकत नाही, कारण आपल्या हे सगळ्यांचाच प्रश्न झालेला आहे भाजीला काय. घरात खूप भाज्या असतात पण नेमकं काय करावं ते समजत नाही कधी कधी. आणि आता इथे मी बनवणार आहे हिवाळा स्पेशल बेत. तुमच्या लक्षात नसेल आले तर मी सांगते. आज मी बनवणार आहे कुळथाचे शिंगुळे. आणि आता इथे मी कढईत बनवणार आहे, थोडेसेच बनवायचे होते. बनवायला काही नाही, पण लाडू वळत बसायला वळत बसायला शेंगुळे जिलेबी करत बसायला वेळ लागतो. तर चला मी इथे ना ते बनवून घेते. आणि आता सोबतच मुलांसाठी काही खायच्या म्हणजे त्यांच्या खाऊच्या वस्तू आणल्या होत्या, गुडदाणी, बिस्किट आणि बरंच काही चॉकलेट वगैरे, तर ते सगळे ठेवून घेतले. आणि त्यांचं बूट चालू असते. इथे मी नेहमीप्रमाणे म्हणेल, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला बाय.